चक्क महसूल पथकावरच हल्ला, तलाठी यांच्यावरती झाला हल्ला. धरणगाव तालुक्यातील आणि चांदसर बुद्रुक हे गाव, या गावामध्ये झाला तलाठ्यावर हल्ला. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. धरणगाव तालुक्यातील चांदसर बुद्रुक येथील गिरणा नदीपात्रात कारवाईसाठी गेलेल्या महसूल खात्याच्या पथकावर चक्क वाळू तस्करांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना 19च्या रात्री उशिरा घडली आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी आहे की सध्या अवैध वाळूचा धंदा हा जोरातच सुरू असून याला अटकाव करण्याचा प्रयत्न महसूल खाता करत असून या अनुषंगाने 19च्या रात्री धरणगाव येथील तहसीलदारांनी चांदसर येथील गिरणा नदी पात्रात कारवाई करण्यासाठी पथक तयार केले. हे पथक नदीच्या पात्रात उतरल्यावर तेथे असलेल्या सुमारे 15 ते 16 वाळू तस्करांनी या पथकावर चक्क हल्ला केला आणि या तलाठी दत्तात्रेय पाटील यांना जोरदार मारहाण करण्यात आली. त्यांच्या पायाला जे आहे ते फावड्याच्या दांड्याने मारहाण करण्यात आल्यामुळे त्यांच्या जे हाड आहे पायाचं ते तुटलं आहे. सोबतच दरम्यान वाळू तस्करांनी मारहाण सुरू केल्यामुळे पथकातील इतर जे अधिकारी होते ते घटनास्थळावरून फळ त्यांनी काढला आपला जीव वाचवण्यासाठी, तर दत्तात्रेय पाटील हे मोठ्या प्रमाणात गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी जळगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखलही करण्यात आलं. तस्कर हे कुणालाही जुमानत नसल्याचे दिसून आले आहे. यातच आता थेट तलाठ्यावरतीच प्राणघातक हल्ला करण्यात आल्यामुळे एकच खळबळ जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उडाली आहे. सोबतच आपण जर बघितलं तर जखमी तलाठी दत्तात्रेय पाटील यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून या प्रकरणाच्या संदर्भात पाळधी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंदविण्यात आले आहेत. अनेक आरोपी ही अटकेत आहे, तर काही आरोपींचा सध्या शोध सुरू आहे. अत्यंत धक्कादायक आणि वेदनादायी अशी ही बातमी राज्यातील सर्व नागरिकांसाठी आपल्याला पाहायला मिळते आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील राजकीय, सामाजिक घडामोडींवरती लक्ष ठेवण्यासाठी आताच सबस्क्राईब. कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग, स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे 9767534137.